जय मल्हार.
जय मल्हार. या भारत देशाच्या राष्ट्रमाता आणि ते राष्ट्रमाता म्हणून ज्यांच्याकडे पाहिजे ते ते राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आज तीनशेवी जन्म जन्मतिथी. त्याच्या अनुषंगाने बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या ग्रामपंचायत काटेवाडी येथे मोठ्या दिमाखदारपणे आज साजरी होत असून सनी ग्रामपंचायतच्या माध्यमातून सनी शासनाने देखील राज्य शासनाने प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आणि शासनाच्या ऑफिसमध्ये राजमातेची अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्याचे आदेश दिलेले असल्यामुळे ग्रामपंचायत काटेवाडी येथे साजरी होत असून या गावचे विद्यमान सरपंच ॲडव्होकेट रोहिदासजी गोरे साहेब यांना आपण विचारू, आपण दिमागदारपणे राजे होळकरांच्या पावनभूमीत असणाऱ्या काटेवाडी या गावामध्ये आज राजमाता यांची जयंती साजरी करत असल्यामुळे आपण काय सांगू इच्छिता?
आज महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार ग्रामपंचायत काटेवाडी तालुका धारूर या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी म्हणजे तीनशेवी जयंती या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे काही काम होतं ते त्यांनी पूर्ण भारत देशभर त्यांनी आपला कर्तृत्व दाखवून त्या ठिकाणी पूर्ण देशावर राज्य केलं आणि राज्य करत असताना सर्व सर्व जाती धर्मांना घेऊन त्यांनी सर्वांना सोबत घेऊन अनेक गडकिल्ले, अनेक विहिरी, बारव असे अनेक बांधले आणि त्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता करून दिली. आणि त्याचप्रमाणे आज भोपाळ इंदोर येथे भारत देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते तीनशे रुपयाच्या नाण्याचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. हा सर्वात मोठा हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय आहे. याचप्रमाणे पूर्णतः आपल्या धारूर तालुक्यामध्ये देखील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनी अंबाचोंडीचं मंदिर बांधलं. असे अनेक उदाहरणं आहेत की त्यांनी देशामध्ये सर्व जी काही मंदिरं बांधलेली आहेत हेमाडपंथी त्यांचा जीर्णोद्धार ते फक्त अहिल्याबाई होळकरांनीच केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी सर्वांच्या साक्षीनं त्यांची तीनशेवी पुण्यतिथी साजरी करत आहोत. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि येळकोट येळकोट जय मल्हार.
विद्यमान काटेवाडीचे सरपंच रोहिदासजी गोरे यांनी राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांचे विचार आणि कार्यशैली या जयंतीच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेले असल्यामुळे भविष्यात देखील त्यांचे विचार आम्ही अजमर करू अजमर करून दाखवू अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.